बच्चू कडू मुख्यमंत्र्यांवर संतापले. देवाभाऊ, तुझ्या बापाचं कर्ज आम्ही माफ करू. अमरावतीच्या बेलोरा गावात बच्चू कडू यांच्या वतीनं शेतकरी शेतमजूर महिला परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर चांगलेच संतापले. आम्ही कर्जमाफी मागणार नाही देवाभाऊ, आम्ही तुझ्या बापाचं कर्ज माफ करू एवढी ताकद आमच्यात आहे, अशी टीका बच्चू कडू यांनी केली. आम्ही भीक मागायचा धंदा कधी केला नाही, माझ्या बापानं माईने केला नाही, पण दुःख या गोष्टीचं आहे, जेवढं जाती धर्माच्या लढाईसाठी लढता तुम्ही तेवढा शेतकऱ्यांसाठी लढत नाही, हे सर्वात मोठं दुःख आहे, अशी खंत देखील बच्चू कडू यांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतमालाला योग्य हमीभाव या मागणीसाठी बच्चू कडू गेल्या काही महिन्यांपासून आंदोलन करतायत.
आम्ही कर्जमाफी मागणार नाही देवा भाऊ, आम्ही तुझ्या बापाचं कर्ज माफ करू, एवढी आमच्या मंदिरात ताकद. आम्ही भीक मागायचा धंदा कधी केला नाही, मा बापानं केला नाही, मायने केला नाही. पण दुःख या गोष्टीचं आहे का जेवढे जाती धर्माच्या लढाईसाठी लढता तुम्ही तेवढे शेतकरी म्हणून लढत नाही, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. लढावं तुम्ही तुमची पार्टी घेऊन. मी तर म्हणतो निष्ठा पार्टीवर नाही, निष्ठा नेत्यावर नाही, निष्ठा माझ्या मायवर बापावर ठेवा. ज्या मायनं 9 महिने पोटात ठेवलं आम्हाला, वागवलं, तिचं अजूनही दुःख संपलं नाही, ते अजूनही वेदना आहे तिच्या मनात. त्या वेदना घेऊन लढता आलं पाहिजे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.